नमस्कार मित्रांनो, आता मी चांदणीच्या कोंडावर आलो आहे. अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून थेट कोकणातून शरद निवाते तुमचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आता मी महाड तालुक्यामध्ये चांदणीचा कोंड तुडील या ठिकाणी मुलांचा क्रिकेट बघायला आलो आहे. अरे वा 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 वा, नागते बॅटिंग करत आहेत. चांदणीचा कोंड, महाड तालुक्यामध्ये चांदणीचा कोंड. बॉलिंग कोण करत आहेत? अरे वा वा वा, बॉल बॉल सिक्स ना, आऊट. नागते आऊट झाले. नागते
भांडे ये भांडे ब्लॉक मार हे मारते. भांडे मोबाईल देऊ काय?
आणि बॉलिंग कोण करतोय?
योगेश निर्मल,
योगेश निर्मल.
गावचा सरपंच.
अरे वा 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 वा, अरे वणवा लावून द्यायचा, गवत साफ झाला असं. उपकॅप्टन आले आता, मोबाईल ठेवून त्यांनी. बॉलिंग, अरे वा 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 वा, सुजल होडबे बॅटिंग करायला आलेत. आणला ना त्यांनी बघ. आणि बॉलिंग कोण करतोय? गोकुल. सुजल, अरे वा वा वा, सुजल, अरे आऊट आऊट झाला ना, मग परत खेळायला.
तिकडे सहा बॉल आहेत ना.
हां हां, नाही नाही नाही, चौका. चला आता मी कुट कुटील मुलगा या ठिकाणी जात आहे भात आणायला.
आज टायमात आली.
टायमात आहे ना.
हम्म.
लास्ट स्टॉप महाड खुटील.
ही बेलोशीवरून आणतात ना पोरं शाळेतली, बेलोशी शाळा.
हम्म, ना. हम्म. आता आद्याला जाईल
आता आद्याला जाईल काय मग?
पोरा घेऊन, मग महाडला.
ह्याच्या आद्याची पोरं आहेत.
हम्म. आद्याची घोडबे कोणची सगळीकडची.
पोरांची शाळा सुटली?
हो.
ओके, हां, thank you.
Thank you.
उजव्या साईडला रस्ता गेलाय तो बेलोशी कुळूप गुजरकोंड, डाव्या साईडला खुटील मुंबरची लाटवण मार्गे. हे बघा, खुटील मुलगाव या ठिकाणी जात आहे. नरवण फाटा, उजव्या साईडला रस्ता गेलाय तो खुटील नरवण आदिवासी ही घाट लागलेली आहे. हे बघा, डाव्या साईडला आदिवासी नरवण. कुटीलच्या माळावरती आलोय. मूल गावात उजव्या साईडला रस्ता आहे आणि गाणी ना, गाणीवरती इथून रस्ता गेला ना मूल गावातून दादा वगैरे या साईडला आहे.
इकडं मुलगा होता, इकडं आधा
मूल गावात पोचलो आता.
चालायचं आहे.
बाजूला शाळा आहे, हा मंदिर आहे मूल गावातला. पोरं बसले. बघा ही शाळा कुटील मुलगाव. हा भात वलंगमध्ये घेऊन जाणार आहोत, विकायचा भात आहे.
कोणी कोणी इकडे गिरायकाचा पाहिजे भात गोट्याचा आणलं आणलेलं होतं.
गोट्या गोट्याचा
आणि मग तांदूळ तरी आणायचे.
तांदूळ.
ते अन्न पाट आणतील ते तुडीला पोचवलं बकेती.
चला निघू का मी?
हा.
निघू ना? हां, तीन मिनिट भात द्यायला आहे ना?
हो.
हां मामा येऊ, चला ओके. हां मित्रांनो, आत्ता मी भात घेऊन तुटील फाट्या पण आलो आहे. ही व्हिडिओ आवडली असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा. संध्याच्या बघ कसं वातावरण सुंदर असं आहे. रस्त्याचा धुरळा उडत असल्यामुळे पाणी मारतात, कारण काय माहिती आहे, धूळ भरपूर प्रमाणात बाहेर उडत आहे. संध्याकाळी साडेपाच वाजले, वातावरण मग असं मस्त आहे, कोकणातला वातावरण. हवी मल्ला.